क्रांतिकारी जय भीम फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे. आज आपण गांधी चौक रेणापूर सॉरी लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या लातूर जिल्ह्यामध्ये दलित हत्याकांडाचे जे सत्र सुरू आहे त्या ते ते थांबता थांबत नाही आणि ह्या दलित अन्याय अत्याचारामध्ये आमचे माता भगिनी, आमचे विद्यार्थी, आमचा म्हणजे समाज म्हणजे आमचा म्हणजे इथला दलित समाज सुरक्षित नाही. आणि या दलित समाज सुरक्षित नसल्यामुळं या ठिकाणी जवाबदेह आंदोलन या ठिकाणी या तालुक्या जिल्ह्याची बुलंद तोफ या या जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, सर्व तरुण मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जवाबदेह आंदोलन होत आहे. या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, परंतु या ठिकाणी प्रशासनाला जाग येते की नाही आणि प्रशासन हे झोपीचं सोंग करत आहे का असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे या या हत्याकांडामध्ये पोलीस प्रशासनाची भूमिका ही निश्चितच काय आहे, संशयास्पद आहे आणि या पोलीस प्रशासनामध्ये आरोपीला पाठीशी घालणे, आरोपीला म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न प्रत्येक ठिकाणी झालेला आहे. मयत सायली गायकवाड यांचा पोलीस म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिचा स्पष्टपणे उल्लेख होता की बलात्कार करून खून केला, रेप विथ मर्डर असं असताना पोलीस प्रशासनाने दहा मला आमच्या पत्रकार मित्राचा फोन आला होता की दहा तारखेला पोलीस स्टेशनला रिपोर्ट आलेला आहे, चंद्रकांत दादा वगैरे येणार आहेत आणि त्याच्यानंतर देखील एकोणतीस तारखेला गुन्हा दाखल होतोय. हा हे काय आहे? त्याच्यानंतर मयत सचिन सूर्यवंशी याचा ऍक्सिडेंट दाखवून हा प्रकार म्हणजे बघा चित्रपटासारखी थेरी इथं चालू आहे, परंतु चित्रपटात काम करणारे सिंगम, रावडी, सिम्बा यासारखे प्रशासनात अधिकारी या ठिकाणी नाहीत का असाही प्रश्न निर्माण होतो. आणि सर्वात प्रश्न या ठिकाणी आरक्षणातून जे पोलीस अधिकारी कर्मचारी निर्माण झालेले आहेत ते म्हणजे अन्याय अत्याचाराची बा म्हणजे बाजू घ्यायची नाही, तर कर्तव्य करत असताना कुणी अधिकारी जर दबावाचा प्रयत्न करत असेल तर मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, लात मारतो या नोकरीला, परंतु अन्याय अत्याचाराला वाचा फोडतो अशी भूमिका घ्यायला का तयार होत नाही हाही प्रश्न आहे. आणि मयत सचिन सूर्यवंशीची म्हणजे ऍक्सिडेंट दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाही गुन्हा फार उशिरा दाखल केला आणि आरोपी मोकाट आहेत, काही पकडले असे म्हणजे सांगण्यात येत आहे. त्यानंतर मयत अरविंद खोपे या म्हणजे पंधरा वर्षाच्या बालकाची निर्घृणपणे हत्या करण्याचा डाव या ठिकाणी आणि ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि के एस पी एम कव्हेकर, शिवाजीराव पाटील कव्हेकर यांची संस्था आहे, खूप नामांकित आहे, करोड रुपयाचं साम्राज्य त्यांनी निर्माण केलेलं आहे असं या ठिकाणी बोललं जातं आणि त्यांच्या दडपशाहीच्या जोरावर हे हत्याकांड झापण्याचा प्रयत्न केला जात आहे. वेदांत अग्रवाल या म्हणजे अल्पवयीन बालकाने काय मुलाने पुण्यामध्ये ऍक्सिडेंट केला होता आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये त्याचे वडील, त्याचे आजोबा, त्याची आई या सर्वांना अटक केलं होतं. का अटक केलं होतं? का त्यांच्यावर का गुन्हा दाखल केले होते? तर त्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. आम्हाला सर्वांना माहित आहे की अजित पाटील कव्हेकर असतील किंवा शिवाजीराव पाटील कव्हेकर असतील, हे प्रवासामध्ये मुंबईला होते, हे त्यांनी म्हणजे पुराव्यानिशी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु इथे पुरावे नष्ट करण्याचा आणि बॉडीची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. म्हणजे दलित हत्याकांड, दलित असले की त्यांना कसंही मारायचं, कशाही पद्धतीनं म्हणजे प्रकरण दाबवायचं, हाच या ठिकाणी प्रकार दिसून आला. अशा पद्धतीनं पुरावे नष्ट करणे, म्हणजे पोलिसांना हाताशी धरून अन्याय अत्याचार दाबणे, म्हणजे आम्हाला खून खून नाही पाणी आहे आणि आमचं काय आहे, रक्ताला इथे काहीच किंमत नाही. म्हणून इथल्या दलित हत्याकांडाच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासन हे बघ्याची भूमिका का घेत आहे? आणि या ठिकाणी ज्यावेळेस आमचे चंद्रकांत दादा असतील, लक्ष्मण कांबळे सर असतील किंवा इथले तरुण मंडळी असतील सर असतील किंवा आकाश सर असतील, वेगवेगळ्या पक्ष संघटनेमध्ये काम करणारे भीम आर्मीचे नेते असतील, वंचित आघाडीचे नेते असतील, या सर्वांनी आपली शक्ती पणाला लावून तिथं कायदा पोलीस प्रशासनाला सांगितला जात आहे आणि म्हणजे गुन्हा दाखल केला जात आहे. हे म्हणजे अॅट्रॉसिटी आहे, हा म्हणजे आमच्यावर काय आहे, शंभर टक्के अन्याय अत्याचारच आहे, अशीच भूमिका या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून या जवाब दो पोलीस प्रशासन, जवाब दो महाराष्ट्र प्रशासन, जवाब दो अशा म्हणजे आमच्या या बहिणीच्या अत्याचार म्हणजे बलात्कार असेल, खून असेल, हे म्हणजे दिसत नाही का? आणि इथं मग कुण्या काय आमदार खासदाराचे, इथल्या काय पोलीस प्रशासनाच्या कुटुंबातील व्यक्ती मेल्यानंतर म्हणजे माझ्याच पत्नीची माझ्या पत्नीचा बलात्कार झाला म्हणजे बलात्कार झाला का? माझ्याच बहिणीचा बलात्कार झाला म्हणजे बलात्कार झाला का? माझ्याच आईचा रेप झाला म्हणजे रेप झाला का? असं जर कुण्या प्रशासनाला इथल्या सर्व लोकांना वाटत असेल तर ही खेदाची बाब आहे. कायदा आणि सुव्यवस्था इथं राखणं गरजेचं आहे. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानुसार सर्वसामान्य इक्वलिटी बिफोर लॉ हे तत्व का लागू केलं जात नाही, हाच प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य जना जनतेच्या मनात निर्माण झालाय. म्हणून जवाब दो फाईट फॉर राईट न्यूज चॅनलच्या माध्यमातून इथल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम नेहमीच केलं जातं आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी या जवाब दो आंदोलनाला या ठिकाणी भेट दिली असता या आंदोलनास्थळी या शहराचं नेतृत्व केलेले लक्ष्मणरावजी कांबळे सर या ठिकाणी फाईट फॉर राईट्स न्यूज चॅनलशी या जवाब आंदोलनासंबंधात आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करते.
आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. लातूर जिल्ह्यामध्ये.
सतत अनुसूचित जातीच्या लोकांवर, विशेष करून बौद्ध लोकांवर अन्याय होत आहे आणि या अन्यायाच्या विरोधात जवाब दो म्हणून आम्ही आंदोलन कालपासून चालू केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनमध्ये अरविंद खोपे असेल, सायली गायकवाड असेल, सातपुते असेल, सचिन सूर्यवंशी असेल, हे चार हत्याकांड झालेले आहेत. परंतु या प्रशासनामधल्या अधिकाऱ्याने, माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस अधीक्षक असेल, यांनी कुठेही भेट दिलेली नाही आणि काय झालं याची चौकशी सुद्धा केलेली नाही. आणि आम्हाला असं वाटतं की या देशामध्ये, या राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे का नाही? का लातूरमध्ये मोगलाई चालू आहे? या मोगलाईच्या माध्यमातून दलित समाजाला टार्गेट केलं जातं, त्यांच्या आया बहिणीवर अत्याचार केला जातो, तरुण मुलांचा खून केला जातो आणि पोलिसांना आम्ही जेव्हा विचारायला गेले त्यानंतर तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल केले जातात. राजूर या ठिकाणी आमचे काही संघटनेचे कार्यकर्ते आम्हाला न्याय मिळावा म्हणून साकूर या पोलीस स्टेशनमध्ये गेले असता त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न खोटे गुन्हे दाखल केले आणि त्यांना अटक केलं. विचार करतं आणि अट्रॉसिटी दाखल करत नाही. ज्या ज्या ठिकाणी खून होतो त्या ठिकाणी खून झाला म्हणून तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला जात नाही आणि त्या ठिकाणी साधे माझे सातूर आतूर गुन्हे दाखल केले जाते आणि आरोपीला वाचवण्याचं काम केलं जातं. या ठिकाणचे महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री हे म्हणतात सामान्याचं सरकार आहे, परंतु ही सामान्याचं सरकार नसून ही धनदांडग्याचं, जातदांडग्याचं सरकार आहे आणि त्यांना पाठीशी घालत आहे. आणि त्याला वाचा फोडण्यासाठी लातूरमध्ये तीन दिवसीय जवाबदो आंदोलन दलित भीम सैनिक यांनी सर्व संघटनेच्या वतीने गांधी चौक येथे उभा केलेला आहे आणि या आंदोलनाला सर्व संघटनेच्या माध्यमातून पाठिंबा मिळत आहे. अरविंद खोपे हा सातवीत शिकणारा विद्यार्थी, लातूर शहर हे शिक्षणाचं माहेरघर पंढरी मानली जाते आणि या शिक्षणाच्या पंढरीमध्ये शिकायला आलेल्या विद्यार्थ्याचा खून होतो, खून केला जातो आणि त्याची बॉडी लपवण्याचं काम केलं जातं, पुरावे नष्ट करण्याचं काम केलं जातं आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन याची दखल घेत नाही आणि कुठले तरी साधे गुन्हे लावून तपास, या तपासामध्ये पोलीस प्रशासन साधा पोलीस कस्टडी मागत नाही, एमसीआर मागतं. याला कोर्टानं फटकाळलं तरी या ठिकाणी पोलीस प्रशासन कुणाच्या सांगण्यावर हे काम करतंय हे आम्हाला कळालं नाही. प्रत्येक वेळेस आम्हालाच आमच्या आमच्या माणसाचा खून झाला असेल, आमच्या माणसावर बलात्कार झाला असेल, आम्हाला सिद्ध करावं लागतंय. पोलीस याच्यात तपास करत नाहीत. पोलीस हे आम्हाला सिद्ध करा, आम्हालाच पुरावे द्या असं सांगतात. आणि इतर ठिकाणी जर गुन्हा झाला, काय झाला तर तात्काळ आमच्यावर गुन्हे दाखल केले जातात. जवखडा मॅटरवर आमच्या आंदोलनामध्ये गांधी चौक असेल, शिवाजीनगर असेल, एम I D C असेल, एकाच मोर्चामध्ये, एकाच प्रकरणामध्ये, एकाच वेळेमध्ये तीन तीन ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले जातात आणि आमचा खून होतो, आमच्या समाजाच्या विद्यार्थ्याचा खून होतो, आमच्या मायाबहिणीवर बलात्कार केला जातो. अशा ठिकाणी खुनाचे गुन्हे, अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल न करता काहीतरी साधे कलम लावणार आणि आमच्याच माणसाला तुम्ही पुरावे द्या, पीएमची वाट बघतात. दुसऱ्या ठिकाणी काही जर घटना झाली की एफ I R फाडून मोकळे होतात आणि आमच्या माणसावर अशा घटना घडल्याच्या नंतर पीएमची वाट बघतात. पीएम मध्ये काय आहे? सायली गायकवाडच्या या ठिकाणी लातूर शहरा शहरामध्ये पीएम होत नव्हतं आणि पीएम जर झालं तर चुकीची रिपोर्ट येते. यासाठी आमच्या संघटनेचे सर्व नेते आदरणीय चंद्रकांत चिकटे दादा यांनी मला फोन केला आणि सर्व संघटनेला फोन केला आणि सर्व संघटनेचा दबाव आल्याच्यानंतर संघटना एकत्र झाल्याच्या नंतर सायली गायकवाड याचा सोलापूर येथे इन कॅमेरा पीएम केला आणि त्या ठिकाणी रेप झालं असं निदर्शनास आलं आणि त्या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला. आम्हाला प्रत्येक वेळेस आमच्या माणसावर अत्याचार झाला, बलात्कार झाला, खून झाला, अशा वेळेस आम्हाला सिद्ध करावं लागतंय आणि पोलिसाचं काम आम्हालाच करावं लागतंय. पुरावे जमा करण्याचं ते कुठं तर थांबलं पाहिजे. ते थांबण्यासाठी आज लातूर येथे आम्ही जवाब दो आंदोलन हे पुकारलेलं आहे आणि आंदोलनासाठी आम्हाला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आणि या ठिकाणी या आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर भविष्यामध्ये आम्हाला आंदोलने करावं लागतील, रस्त्यावर उतरावं लागेल. हे आम्हाला पाळी आणू नका. यामध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि एस पी साहेबांना लक्ष घालावं आणि जो कोणी अधिकारी दोषी असेल, जो द्रोणाचार्य कोण आहे तपास अधिकारी, त्याच्यावर त्याला डिसमिस करावं, निलंबित करावं अशी आमची मागणी आहे.
तर या ठिकाणी माननीय लक्ष्मणरावजी गायक कांबळे सर यांनी अतिशय विस्तृतपणे या घटनासंदर्भात माहिती दिली आहे आणि हे सरकार हे जातीवादी सरकार आहे. इथलं जात बघून, धर्म बघून, पंथ बघून या ठिकाणी न्याय दिला जातो आणि इथं पुरावे असताना, सगळ्या गोष्टी असताना हे काय करतायत, फक्त जात बघून टाळाटाळ करणे आणि न्याय नाकारणे ही एक सुद्धा ॲट्रॉसिटी या ठिकाणी प्रत्येक वेळेस घडताना दिसून येत आहे. त्या ठिकाणी या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक माननीय चंद्रकांत दादा चिकटे हे सातत्यानं या सगळ्या हत्याकांडाच्या सर्व संदर्भामध्ये आवाज उठवत आहेत. तर त्यांच्याशी या संदर्भामध्ये जवाबदेह आंदोलनासंदर्भात भूमिका जाणून घेऊ.
आज सायली गायकवाड, सचिन सूर्यवंशी, अरविंद खेपे, आकाश ससाने या चारही खून खटल्यामध्ये आणि बलात्कारामध्ये या चारही मृतदेहाचे मृतदेह या लातूर जिल्ह्यातल्या आंबेडकरी माणसाला आपण सोसतात, आपण आमच्या खुनेचा बदला, आमच्या खुनेबद्दल जबाब का शासनाला आणि प्रशासनाला विचारत नाही, अशा पद्धतीची भूमिका या लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये हत्याकांडाची मालिका होत असताना या लातूर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये मनूचं राज्य प्रस्थापित झालंय का काय अशा पद्धतीचा संभ्रम जिल्ह्यातील आंबेडकरी जनतेला होत असताना सचिन सूर्यवंशीचा मृतदेह टाहू फोडतोय. इथल्या आंबेडकरी जनतेला माझ्या मृत्यूचा जबाब आपण विचारणार का नाही, अशा पद्धतीची भूमिका घेऊन हे आंदोलन तीन दिवसाचं जवाब दो आंदोलन आंबेडकरी संघटना पक्षविरहित सर्व एकजुटीच्या ताकदीवरती या ठिकाणी लढण्याचं काम गेल्या गेल्या कालचा दिवस, आजचा दिवस आणि आता उद्याचा दिवस या ठिकाणी जवाब मागतोय. तेव्हा आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सरकारला दलिताच्या वतीनं नम्र निवेदन आहे की सचिन गायकवाडचा खून करून एक महिन्याच्या नंतर तीनशे दोनचा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला.
सातवीमध्ये वसतिगृहात राहणाऱ्या सायली गायकवाड नावाच्या आमच्या बारा तेरा वर्षाच्या कवळ्या भगिनीवरती बलात्कार करून खून करण्याचं काम या ठिकाणच्या नराधमाने केलेलं आहे. त्याला फाशी देण्याच्यासाठी हे जवाब आंदोलन या ठिकाणी प्रस्थापित केलेलं आहे. त्याचबरोबर परवालाच लातूर शहरामध्ये विवेकानंद संस्थेच्या हॉस्टेलमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकणारा चौदा वर्षाचा अरविंद खेपे नावाचा तरुण, याचा काय दोष होता आणि त्याचा सुद्धा खुनेचा जबाब मागण्यासाठी शासन आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. भावानो, या देशामध्ये आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे राहतोय. वाचण्याचा, बोलण्याचा, शिक्षण घेण्याचा, राहण्याचा अधिकार संविधानाने राज्यघटनेने आम्हाला दिला असताना या लहान लहान आंबेडकरी बालकाचा आणि भगिनीचा खून करण्याचा कटकारस्थान या ठिकाणच्या जातीयवादी मंडळी करतायत. तेव्हा आमचं नम्र निवेदन प्रशासनाला आहे की आपण वेळीच या जातीयवादी डोक्याच्या जातीचा किडा असणाऱ्या या विघटनवादी प्रवृत्तीला आपण अटक करून फाशी जर नाही दिली तर पुन्हा नाही तर आंबेडकरी तरुणाला या ठिकाणचा कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घेऊन न्याय करण्यासाठी भाग पाडणारा लावू नये अशा पद्धतीचं जवाब आंदोलन या ठिकाणच्या पोलीस प्रशासन. आणि म्हणून हे आंदोलनाच्या मार्फत जर या चारी खून खटल्यामध्ये आरोपीला जर या ठिकाणी शिक्षा नाही दिली तर आम्ही लोकशाही मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या मार्फत लोकशाही मार्गाने हे आंदोलन आम्ही करत आहोत. भविष्यामध्ये जर या प्रकरणामध्ये आंबेडकरी जनतेला, या मुलांना न्याय जर नाही दिला तर कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता सुद्धा या जिल्ह्यामध्ये नाकारता येत नाही. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या लातूर जिल्ह्याच्या दलित या ठिकाणच्या तरुण तरुणीच्या हत्याकांडामध्ये लक्ष घालून न्याय द्यावं हीच नम्र निवेदन आम्ही या ठिकाणी करतोय. आणि लातूरचे ज्यांना राष्ट्रपती पारितोषिक म्हणलं जाते मिळाले अशा एस पी साहेबांना नम्र निवेदन आहे, आपण सुद्धा ओबीसी आणि दलिताच्या व्याख्येत असणारे अधिकारी आहेत, तेव्हा यांचा कळवळा येऊन कायद्याप्रमाणे या ठिकाणच्या तपास तपासी अंमलदाराला त्या ठिकाणी बदल करावं, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणच्या आंबेडकरी तरुणांनी घेतलेली आहे. म्हणून येत्या दोन दिवसामध्ये, एक दिवसामध्ये आपण निर्णय घ्यावा. तीनशे दोनशे गुन्हे दाखल करावेत. सचिन गायकवाडच्या, सचिन सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला मोकाट फिरतायत, आजही त्याच्या घरावरती दगडफेक करतायत. त्या आरोप्यांना अटक करण्याचं काम या ठिकाणच्या पोलीस प्रशासनानं करावं हे नम्र निवेदन करतो. जय भीम करतो.
अ, तर या ठिकाणी अ, दादा यांनी अतिशय विस्तृतपणे अ, आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आणि जर या प्रशासनाला जाग आली नाही, संवैधानिक कायद्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्या कायद्यानुसार या ठिकाणी अतिशय शांततेच्या पद्धतीने जवाब दो आंदोलन सुरू आहे आणि याला जर अँसर नाही मिळालं तर आरपारच्या लढाईला सुद्धा सामोरं जावं लागेल. आणि इथला आंबेडकरी तरुण, इथला अ, म्हणजे उपेक्षित अ, बांधव आणि न्यायाच्या मागणीसाठी असलेला बांधव हा रस्त्यावर उतरून कायदा व सुव्यवस्था निर्माण झाली असं अ, ही सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल, अशा पद्धतीचा सज्जड इशारा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला, इथल्या पोलीस प्रशासनाला, गृह खात्याला या ठिकाणी माननीय चंद्रकांत दादा चिकटे साहेब यांनी या ठिकाणी दिलेला आहे. अ, या ठिकाणी थांबतो आणि अ, अ, याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावं या असंच अ, सर्वांची भूमिका या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.